मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे खूप वेळा काही जणींना कंबरदुखी किंवा पोटदुखीचा त्रास होत असतो. आपण बघितल्याप्रमाणे यामागे वात, पित्त आणि कफ यांचे असंतुलन कारणीभूत असते. आता आपण वात दोष असंतुलन झाल्यास काय लक्षणे दिसतात आणि त्यावर काय उपाय आपण करू शकतो हेच या रीलमध्ये बघणार आहोत. वातदोषाच्या असंतुलनाचा परिणाम हा शरीरावर अशा प्रकारे होऊ शकतो. इरेग्युलर Periods असू शकतात किंवा Periods दरम्यान रक्तस्राव कमी होऊ शकतो. त्याच पद्धतीने रक्तस्राव होताना क्रॅम्प्स किंवा पोटात दुखणे अशा तक्रारी दिसू शकतात. वाताचा स्वभाव कोरडा आणि थंड असल्यामुळे शरीरात स्टिफनेस जास्ती जाणवतो. ही लक्षणे जर तुम्हाला दिसत असतील तर तुम्हाला हे काही उपाय फायदेशीर ठरू शकतात. जसं गरम, पचायला हलके पदार्थ आणि तेही गोडसर असे खाल्ल्यास याचा फायदा होऊ शकतो. उदाहरणार्थ तूप, खजूर, गव्हाची पोळी किंवा फुलका यांचा आहारात समावेश करा. तसेच ओटीपोटाला हलक्या हाताने तेलाचा मसाज करून त्यानंतर गरम पाण्याच्या पिशवीने शेकल्यास तुम्हाला यातून आराम मिळू शकतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण पित्तदोष वाढला असता काय लक्षणे दिसतात हे बघणार आहोत. ही माहिती जाणून घेण्यासाठी आम्हाला फॉलो नक्की करा आणि हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा आणि स्वतःच्या आरोग्यासाठी एक पाऊल पुढे ढकला.